उल्हासनगर महानगरपालिका स्थायी समिती सभापती विजय पाटील यांच्या वतीने दावते इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे उल्हासनगर महानगरपालिका स्थायी समिती सभापती विजय पाटील यांच्या वतीने उल्हासनगर पाच येथील कार्यालयाजवळ तान्हाजी नगर, नेहरू नगर व दुर्गापाडा अंबरनाथ येथील नागरिकांसाठी एकत्र इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान महिना सुरू झाला असून उपवास सोडण्यासाठी नुकतेच रोजा इफ्तारचे आयोजन करण्यात आले होते. रोजा इफ्तार पार्टी मोठ्या उत्साहात येथे पार पाडली. सामाजिक सलोखा राखण्यात इफ्तार पार्टीची मोठी मदत होत असल्याचे मत विजू चाहू पाटील यांनी व्यक्त केले आहे. यावेळी या कार्यक्रमास शुभेच्छा देताना ते म्हणाले की, सामाजिक सलोखा आणि एकात्मतेसाठी सर्व समाजातील लोक एकत्र येणे आवश्यक आहे. सर्व धर्मांमध्ये समानतेची जाणीव निर्माण करून आपापसातील बंधुभाव वाढवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. सामाजिक सलोखा राखण्यात इफ्तार पार्टीची मोठी मदत होत असून त्यामुळे विचारांची देवाणघेवाण होते. आपण सर्व एक आहोत ही भावना वृद्धिंगत होण्यासाठी रोजा इफ्तार पार्टी महत्त्वाची आहे, असे त्यांनी यावेळी म्हटले. यावेळी उल्हासनगर महानगरपालिका स्थायी समिती सभापती विजय पाटील, समाजसेवक रवी पाटील, युवा सेना कल्याण उपजिल्हा अधिकारी युवराज पाटील, रुद्रराज पाटील, समाजसेवक, कार्यकर्ते आणि उत्तर भारतीय लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मेरा नाम मज़हर हुसैन अब्दुल वहाब खान है. मैं उल्हासनगर मुस्लिम जमात की तरफ से मैं नुमाइंदगी कर रहा हूँ. मैं अपने आए हुए अंबरनाथ के सभी मेहमानों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि आपने हमारे दादा के दावत पर लब्बैक कहते हुए आप लोगों ने अपना इतना कीमती वक्त हम हम लोगों के लिए आपने दिया, उसके लिए हम बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.